बऱ्याच मित्रमैत्रिणींनी मला प्रश्न विचारला होता तो म्हणजे तुझं गाव कोणतं म्हणून. आणि मी आतापर्यंत माझ्या एकाही व्हिडिओमध्ये माझ्या गावाबद्दल थोडं देखील काही बोललो नाही, म्हणजे गावाचा उल्लेख घेतलाच नाही थोडा पण, किंवा मी कुठे राहतो किंवा काय असं काहीच कुठेच एकाही व्हिडिओमध्ये उल्लेख नाही आहे. आणि बऱ्याच जणांनी कमेंट पण केल्या आहेत की गाव कोणतं म्हणून. तर मी न सांगण्यापाठीमागचं एक कारण होतं की गाव का मी का सांगत नव्हतो, कारण की मी ज्या एरियामधून राहतो, म्हणजे ज्या एरियामध्ये येतो त्या एरियामध्ये मी एकतर मी कोकणामध्ये येत नाही पूर्णपणे आणि घाट कोकणामध्ये पण येत नाही, तर घाट कोकणाच्या वरच्या साईडला येतो. मग माझ्या डोक्यामध्ये असं होतं की तुम्ही जर घाट कोकणाच्या वरच्या साईडला किंवा घाट कोकणातले असला तर तुम्हाला लोकं लाईक करणार नाहीत, कारण की तुमची मुळात भाषा घाटातली भाषा लोकांना आवडत नाही. का आवडत नाही माहीत नाही, पण एवढं जास्त त्या व्हिडिओंना लाईक केलं जात नाही, कारण की घाटातली भाषा ही थोडीशी कोकणची भाषा आणि घाटातली भाषा याच्यामध्ये भरपूर मोठं फरक आहे, खूप मोठा फरक आहे. तर इकडची लोकं जी भाषा बोलतात घाटामधले, तर त्या भाषेमध्ये आणि त्या भाषेमध्ये फरक भरपूर आहे. तर मला ते वाटत होतं की जर मी गाव किंवा मी घाटातला आहे असं सांगितलं तर माझ्या व्हिडिओंना कदाचित लोकं लाईक करणार नाहीत असं मला वाटत होतं. म्हणून मी बरेच दिवस झालं गावाचं काहीच माझा उल्लेख करत नव्हतो. तर आज म्हटलं सांगावंच की गाव कुठलं आहे काय आहे, कारण की जरी घाटी भाषा लोकांना आवडत नसली तर कदाचित जे माझ्यासारखी घाटी भाषा बोलणारे लोक आहेत तर ते कदाचित माझ्या व्हिडिओंना लाईक करतील, म्हणून म्हटलं सांगून टाकावं एकदा असं गावाचं नाव. आता आमची घाटी भाषा अशी आहे की त्याच्यामध्ये धड कोकणीसुद्धा नाही, धड कर्नाटकी पण नाही, धड कोल्हापुरी पण नाही, अशी एक मिश्र भाषा, मिश्र प्रकारची भाषा आहे. म्हणजे सगळ्याच भाषेंचा संस्कार आमच्या भाषेवरती आहे. थोडंफार थोडंफार सगळंच शब्द आमच्या भाषेमध्ये वापरले जातात, कारण की आमच्या खालच्या साईडला कोकण येतो, वरच्या साईडला कर्नाटक येतो आणि उत्तरच्या साईडला कोल्हापूर येतो आणि ह्या साईडला पण कर्नाटक, म्हणजे तीन राज्य म्हणजे तीन भाग येतात आणि तीन भागांच्यामध्ये आमचं मधला भाग हा येतो आहे घाटी भाग. तर ह्या भागामध्ये कसं आहे, ह्या तिन्हींचा पण भाषेचा संस्कार असल्यामुळे थोडंफार मिक्स प्रकारची भाषा आमच्याकडं बोलली जाते. आता थोडक्यात कसं आहे की हे काम मी केलं आहे असं जर वाक्य असेल तर आमच्याकडं ह्याला एवढं मोठं बोलत नाहीत, हे काम मी केलं आहे, केलं आहे म्हटलं जातं, म्हणजे केलं आहे ऐवजी केलं आहे, अशा पद्धतीचं वाक्यरचना थोडीफार थोडीफार आहे. आणि बरेचसे शब्द असे पण आहेत, ह्याच्यापेक्षा पण अजूनसुद्धा गावंढळ शब्द आहेत जे वापरले जातात सामान्य, आम्ही रोजच्या रेग्युलरच्या ज्याच्यामध्ये वापरतो ते सामान्य ह्याच्यामध्ये ते त्या टाईपचे शब्द वापरतो. आता माझं गाव हे चंदगडपासून 30 किलोमीटर आणि गडहिंग्लजपासून 10 किलोमीटर, लाकूडवाडी घाटच्या पायथ्याला रामतीर्थ म्हणून एक गाव आहे छोटंसं, तर त्या गावामध्ये मी राहतो, शेतामध्ये डोंगरामध्येच आहे ते. तर ह्या ठिकाणी माझं गाव आहे.
एक तर हे पूर्णपणे घाटामध्ये पण येत नाही, कर्नाटकामध्ये पण येत नाही, म्हणजे असं बाँड्रीला येतं, घाटापासून थोडंसं पुढं येतं. कारण की तिलारी घाट आमच्यापासून 40-50च्या आसपास किलोमीटर पडतो, आंबोली घाट पण एक 20-30च्या किलोमीटरच्या आसपास पडतो. तर हे घाट कोकणाला जोडणारे घाट आहेत आमचे. आणि तसे मूळचे आम्ही कोकणीच म्हणायला पाहिजे, कारण की कोकणातूनच हळूहळू वरती सरकत सरकत ही लोकं जी आहेत. आता तुम्ही जर काय हेळव्याकडे आपला बायोडाटा असतो, सगळ्याच लोकांचा बायोडाटा हेळव्यांच्याकडे असतो, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही चेक केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही नेमकं कुठला आहे, कुठल्या एरियामधून येत आहे. मग कोकणामधून तुम्ही व्हिडिओ क्रिएट करत असाल तर तुम्हाला लोकं जास्त लाईक करणार, आणि ह्या घाटामधून तुम्ही व्हिडिओ क्रिएट करत असाल तर थोडंफार कमी लाईक्स येणार तुमच्या व्हिडिओवरना. म्हणून मी घाटाचं नाव घेत नव्हतो इतके दिवस, किंवा मी ह्या एरियातला आहे असं सांगत नव्हतो, माझं गाव सांगत नव्हतो. तर शेवटी सांगितलं, कारण की कसं आहे, शेवटी काही नाही झालं तर माझ्या भागातली तरी माझे मित्रमंडळी तरी लाईक करतीलच व्हिडिओला, किंवा माझी भाषा आवडणारे लोक तरी लाईक करतील. आणि जर कोकणातून कोण माझा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला घाटी भाषा आवडते की नाही, की म्हणजे घाटी भाषेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगा. काही दिवसापूर्वी मी एक गाईचा म्हणजे वासरू जे आहे आमचं त्याचा व्हिडिओ टाकला होता, आणि त्या व्हिडिओवरती एका मित्राने कमेंट केली होती की म्हणजे निगेटिव्ह कमेंट केली होती वासराला बांधून घालण्याबद्दल असं वगैरे. तर कदाचित माझा व्हिडिओ बनवताना चुकला असेल कदाचित, कारण की व्हिडिओमध्ये मी ॲक्टिंग व्यवस्थित केली नसेल किंवा ओव्हर ॲक्टिंग व्यवस्थित केली नसेल, त्यामुळे कदाचित तशा निगेटिव्ह कमेंट आल्या असतील. पण मुळात म्हणजे कसं आहे, माझं जे घर आहे हे घर शेतामध्ये आहे, प्लस गोटा आणि घर हे एकाच ठिकाणी आहे, जोडूनच आहे. त्यामुळे आम्ही वासरं म्हणजे ती जनावरं म्हणजे आमच्या घरातली फॅमिली मेंबरसारखीच आहेत. त्यांना असं म्हणजे ह्याचं वागणूक नसतेच अजिबात. म्हणजे एकदम म्हणजे थोडं जरी त्यांनी काय आवाज जरी केला तरी पण आम्ही लगेच त्याला बघतो. आता आमच्या गाईला कधी असं भूक लागली तर त्याला मोठ्याने ओरडून सांगावं लागत नाही, ती एकदम हळू आवाजात नुसतं एवढाच आवाज काढते. अजूनपर्यंत अशी मोठ्याने कधी ओरडत नाही. फक्त वासराला कधीतरी बाहेर लांब गेलं वासरू तरच मोठ्याने ओरडते, किंवा तिला काय पाहिजे असलं तर ती कधी मोठ्याने ओरडून सांगत नाही की भूक लागली किंवा पाणी पाहिजे असेल तर. ती नुसतं एकदम छोटा आवाज, कारण की गोटा आणि घर हे आमचं एकाच ठिकाणी आहे, एकत्रच आहे, त्यामुळे त्यांना जास्त मोठ्याने ओरडायला पण लागत नाही. आणि आम्ही जनावरांची काळजी चांगलीच घेतो आहे. आता त्या व्हिडिओमध्ये काय निगेटिव्ह त्यांना दिसलं माहीत नाही, त्या मित्राला त्यांनी कमेंट करून टाकली होती. तर निगेटिव्ह एखादी कमेंट करा, हरकत नाही आहे. निगेटिव्ह म्हणजे वाईटाला वाईट म्हणायला हरकत नाही, पण चांगल्याला चांगलं तरी म्हणायला पाहिजे. चांगल्यावरती कमेंट नाही करत, पण निगेटिव्ह एखादा पॉईंट दिसला की लगेच कमेंट करून रिकामे होतात. तर हरकत नाही, निगेटिव्ह तर करायलाच पाहिजे, कारण की ते तुम्ही चुका सांगितलं तर मला दिसणार आहेत. पण पॉझिटिव्ह एखादी चांगल्या गोष्टीवरती चांगली कमेंट तरी करायला पाहिजे होती.
हे आमचं शेतामधलं छोटंसं घर आहे, ज्यामध्ये एका पाक्याला पूर्ण गोटा आहे आणि एका पाक्याला आम्ही राहतो. थोडक्यात हे गोटा घर आहे. जवळून दाखवण्या इतकं सुंदर नाही आहे, म्हणून लांबूनच दाखवतो.
आणखीन मुळात म्हणजे ते जे वासरू आहे त्या वासरू माझ्यासोबत व्यवस्थित खेळत नव्हतं. मी खेळण्याचा प्रयत्न करत होतो त्याच्यासोबत, पण ते खेळत नव्हतं. कारण त्याच्या पाठीमागचं कारण पण होतं, कारण की ते आमच्या घरी आलं होतं फक्त येऊन 2च दिवस झाले होते. आणि ते जे आमचे पाहुणे आहेत तर ते पाहुण्यांच्याकडं होतं पहिल्यांदा ती गाय, आणि तिकडंच ती इली होती, म्हणजे तिकडंच आलेली, तिकडंच वासरू ते 4 महिने तिकडंच होतं आणि आत्ता आमच्याकडं आले होते. आणि तिकडनं त्यांनी ती गाय आम्हाला दिली. तर ती गाय आता कसं आहे, गाईला असं डायरेक्टच दिलं जातं, म्हणजे गाईची विक्री वगैरे काय करत नाहीत, डायरेक्ट बाळगायला म्हणून देतात. तर ती आमच्या घरी आली होती आणि ती जी वासरू आहे, मंगला तिचं नाव ठेवलं मी, तर ती वासरू माझ्यासोबत जास्त तिची आता ओळख नाही. आज पहिल्यांदाच ते आमच्या घरी आले, जास्त ओळख नसल्यामुळे ते थोडंसं घाबरत होतं. घाबरत असल्यामुळे ते खेळत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे ते निगेटिव्ह व्हिडिओ कदाचित झाला असेल किंवा दिसायला तसा निगेटिव्ह इंटेन्शन त्याच्यामध्ये दिसला असणार आहे. आणि ती जी गाय आम्ही तिकडून घेऊन आलो, तर ते पाहुणे बागिलगे म्हणून एक गाव आहे इथं, तर त्या बागिलग्यामध्ये ती गाय होती, तिकडून आम्ही ती घेऊन आलो होतो. 2 दिवस झाले होते आणि मी ते व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यावरती ती एक निगेटिव्ह कमेंट आली होती. आता बरेच दिवस झाले ते वासराला, आता ते वासरू माझ्यासोबत भरपूर खेळत आहे आणि थोड्या दिवसांनी त्याचा मी व्हिडिओ एक टाकेनच, कारण की आता ते मला ओळखते चांगलं. आता आमच्या घरात जे एखादं जनावर आलं तर ते जे वासरू आहे ते वासरू आमच्यासोबत खेळतं, कारण की ते लहानपणापासून असतात. आता हे अचानकच आमच्या घरी आलं होतं, 4 महिन्याचं मोठं ते तिकडं झालं होतं, बागील गेला पाहुण्यांच्या घरी तिकडं मोठं झालं होतं आणि त्यानंतर ते आमच्या घरी आलं. मग अचानक इकडं आल्यानंतर ते नवीन सगळं असल्यामुळे, एरिया नवीन, गोटा नवीन, सगळं नवीन असल्यामुळे ते थोडंसं घाबरत होतं आणि ते व्हिडिओमध्ये एवढं व्यवस्थित कॅप्चर झालं नाही, त्याच्यामध्ये कदाचित लोकांना निगेटिव्ह वाटलं आणि निगेटिव्ह कमेंट त्यांनी केली. हरकत नाही, त्यांची चुकी नाही आहे, मुळात माझी चुकी आहे. मीच तसा एखादा कंटेंट दाखवताना मीच विचार करून दाखवायला पाहिजे किंवा मीच तो व्हिडिओ 2-3 वेळा म्हणजे चेक करायला पाहिजे होता की बाबा याच्यात काय चुकी दिसते. फक्त काय मी नॅचरल जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला, मी ओव्हर ॲक्टिंग फक्त करू शकलो नाही त्याच्यामध्ये, एवढंच, बाकी काय नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, तुमची काय मतं आहे त्या व्हिडिओबद्दल, किंवा व्हिडिओ तुम्हाला काय तुमच्या जी मतं आहेत ह्या व्हिडिओबद्दल तर ती कमेंट करून एक चांगली छानशी कमेंट करा. निगेटिव्ह कमेंट असेल तर ती पण करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला व्हिडिओ, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.